सर आपल्या पोलीस स्टेशनमध्ये एका हवालदाराची फसवणूक झालेली आहे नेमका काय प्रकार आहे आपल्याकडे बदलापूर पूर्व पोलीस ठाणे या ठिकाणी प्रमोद कोळी नावाचे जे पोलीस कर्मचारी आहेत त्यांची ऑनलाईन फसवणूक झाल्याची तक्रार इकडे प्राप्त झाली आहे असं गुन्हा दाखल आहे प्रमोद कोळी जे आहेत त्यांच्याकडे जवळजवळपास त्यांचे बारा लाख एकोणसत्तर हजार सहाशे रुपयाची फसवणूक झालेली आहे आणि त्याच्यामध्ये वास्तविक त्यांचे जे बँक एच डी एफ सी बँक आहे त्याच्यामध्ये चार लाख पंचवीस हजाराच्या ज्या एफ डी होत्या त्या विड्रॉल केल्या गेलेल्या आहेत आणि त्यांच्या क्रेडिट कार्डवर जवळपास आठ लाख दहा हजार रुपयाचं जम्बो लोन पास करून घेतो असे टोटल बारा लाख एकोणसत्तर हजार सहाशे रुपयाची फसवणूक झाली आहे त्याबद्दल तपास चालू आहे आणि याच्यामध्ये मेल आय डी जो आहे तो यांचा काढून दुसरा मेल आय डी जो आहे तो लिंक करण्यात आला होता बँकेच्या खात्याला आणि ही जी फसवणूक झालेली आहे यासाठी माझं नागरिकांना आव्हान आहे की कोणत्याही लिंक कोणताही ओ टी पी कोणालाही शेअर करू नका कोणती लिंक आली तर त्या लिंकला कुठेही पुढे फॉरवर्ड करू नका क्लिक करू नका की बऱ्याच मोठ्या प्रमाणात अशा प्रकारचे सायबर क्राईम घडत आहेत लोकांनी सतर्क करावे आणि असा कोणताही सायबर क्राईम घडल्यास तात्काळ वन नाईन थ्री झिरो या ठिकाणी तात्काळ तक्रार दाखल करावी